पुलाच्या कामासाठी खिळे ठोकले होते. या खिळ्यांमुळे अनेक गाड्यांचे टायर फुटलेत. त्यामुळे समृद्धी मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. रात्री चार तास समृद्धी मार्ग वाहतुकीसाठी बंद होता. यावर वाहन चालकांनी संताप व्यक्त केलाय. पोलिसांनी वाहन चालकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. संभाजीनगरच्या दौलताबाद परिसरातली ही घटना आहे. या खिळ्यांमुळे अनेक गाड्यांचे टायर फुटलेत. या महामार्गावरून गाड्या वेगानं जात असताना टायर फुटल्यानं दुर्घटना घडण्याची शक्यता होती, मात्र सुदैवानं दुर्घटना घडल्याने मात्र गाड्यांचे टायर फुटल्यानं कार चालकांचं नुकसान झालंय. Saam टीव्हीवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात ही खिळे इथे समृद्धी महामार्गावर ठोकले होते. कामासाठी म्हणून, पुलाचं काम सुरू होतं म्हणून हे खिळे ठोकले होते, पण ते खिळे काढलेच नाहीत कामगारांनी, त्यामुळे अनेक गाड्यांचं नुकसान झालंय. हे कार चालक प्रचंड वैतागले, संतापले. अखेर पोलिसांनी त्यांची समजूत काढली, मात्र मात्र तरीही अशा पद्धतीनं कामानंतर हे खिळे तिथे महामार्गावर तसेच ठेवणं हे चुकीचं आहे. यामुळे मोठ्या दुर्घटना सुद्धा घडल्या असत्या, अनेक अनेकांना आपला जीव गमवावा लागला असता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.